हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर हा खूप रात्रीचा व्हिडिओ आहे, मी तुम्हाला दाखवेनच किती वाजलेत. तर माझा अवतार थोडासा इग्नोर करा, कारण एवढं परेशानी झाली आहे ना, एवढा वैताग आला आहे काय ते तुम्हाला मी पुढे सांगेनच. तर बघा 1:43 झालेत, म्हणजे 1:45 वाजलेत आणि आत्ता मी उठले. तशी झोपलेच नव्हते, फक्त लोळत होते, कारण असं झालं आहे ना आमच्या इकडे 2-3 दिवस झालं एकदम पावर कमी आहे लाईटीची, आणि त्याच्यामुळे ना पाणीच येईना झालं आहे, म्हणजे मोटर खेचनाच झाली आहे. त्याच्यामुळे रात्रीचं जेव्हा पाणी येईल ना 2 वाजता 3 वाजता, तेव्हा मग मोटर चालू करून मग अशी कामं करावी लागतात ती. एवढा वैताग आला आहे ना अक्षरशः की काय बोलायचंच नाही, असं वाटतं इथं राहायलाच नको, एवढा मला वैताग आला आहे या पाण्यामुळं. आणि कसं रेग्युलर आपल्याला पाण्याची सवय आहे ना, त्याच्यामुळं मग नको वाटतंय आता. भरून तरी किती ठेवणार ना, भरलेलं पाणी पुरतच नाही आणि भरायला पण एवढी भांडी नाहीत, एवढी भरलेली पुरत नाहीत, फक्त आंघोळीलाच जातात आणि मग बाकीचं कामं कशानं करायची हा एक प्रश्न पडतोय. आणि आत्ता आत्ताच हा प्रॉब्लेम चालू झाला आहे, काय झालं आहे काय माहिती. आणि अजून तर उन्हाळा एवढा चालू पण नाही झाला, तूच लाईट आणि पाण्याचा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. पाणी आहे तसं, पण आता खूप कमी सोडतायत पाणी, काय माहिती का म्हणून. आणि लाईट पण सारखी जाते, नुकतंच आता मार्च पण नाही अजून संपलेला, तरी पण सारखी सारखी लाईट जाते आणि मग सगळी बोंबाबोंब होते. सगळ्या कामाचं एवढं म्हणजे हे होतंय ना की अजिबातच लवकर कामं व्हायना झाले ती पाणी भरण्यात आणि हे करण्यातच एवढा वेळ जातो आहे. तर बघा 1:45 वाजलेले आणि पाणी आलेलं, नळ चालूच ठेवते मी आणि मोटर पण चालू ठेवलेली. तर पाणी आलं की लगेच आवाज येतो ना, मग लगेच मी उठले. झोपले तर नव्हतेच, अक्षरशः 2-3 दिवस झालं झोप अशी काहीच नाही. दरवेळेस कशी म्हणजे दररोज कशी रात्रीची निवांत बिना काळजीची झोप, तशी तर झोपच नाही आहे. कारण एवढं मनाला धाकधूक लागते ना की असं वाटतंय कधी पाणी येईल आणि कधी कामं उरकल असं वाटतंय. त्यामुळं सगळं लक्ष हे पाण्याकडंच, पाणी कधी येईल. आणि त्यात लाईट पण प्रॉब्लेम करते सारखा सारखा. आणि झालं आहे असं काही प्रॉब्लेम झाला आहे काय माहिती, ती लाईटीचं हे एकदम कमी आहे, डीम पण नाही आहे तशी, पण काय बोलतात व्होल्टेज कमी आहे, त्याच्यामुळं ना एकदम फॅन पण एकदम स्लो चालत आहेत. आणि त्यामुळं काय होते, मोटर थोडी ही असेल कमी याची असेल, त्यामुळे पाणी खेचत नाही. आणि जेव्हा जेव्हा खेचते तेव्हा एकदम म्हणजे रात्रीचीच खेचते आणि लाईट येते जा म्हणजे हे होते ना कमी जास्त होती, तसं पाणी पण कमी जास्त होते. जशी लाईट येते तेव्हा प्रेशरनं येते पाणी, परत 2 मिनटं येते, 2 मिनटं कमी, असं होतं आहे पाण्याचं. त्यामुळं एवढा वैताग आला आहे ना की काहीच करायची इच्छा नाही, असं वाटतंय नकोच, इथं राहायलाच नको, डायरेक्ट रूमच चेंज करावी, एवढा वैताग आला आहे. एवढ्या 2 महिन्यात तर सारखं आणि पाण्याचा प्रॉब्लेम आहेच. महिन्या महिन्याला तुम्ही बघतच असाल की सारखं पाणी जातं आहे, ही पाईपलाईनची दुरुस्ती हे ते, तेव्हा पण सांगतात की 8 तास 10 तास पाणी जाईल, पण घालवताच 28-30 तास पाणी येत नाही.
ते एक प्रॉब्लेम वेगळाच आणि आता हा तर वेगळाच झाला आहे. कंटिन्युअस पाण्याचा प्रॉब्लेम चालू झाला आहे आणि आता तर लाईट पण जायला लागली. त्यामुळे मला तर इच्छाच नाही, एवढा वैताग आला आहे ना की खरंच घरातलं आधीच काय थोडं असतं का, त्याच्यामध्ये हे एवढं रात्री रात्रीचं उठून मी आता 2-3 दिवस झालं सगळी कामं करते आहे, कारण भरून ठेवलेलं पाणी पण एवढं नाही आहे पुरत. आता लहान मुलं असल्यानंतर माहितीच आहे तुम्हाला की पाणी किती लागतं आणि नेहमी थोडं तरी घरात भरलेलं पाणी असं सगळं संपून पण चालत नाही. तर रात्रीची भांडी बघा किती होती, जाळी पूर्ण भरलेली मी घासली आणि एवढी आणखी राहिली होती. तर किचन वगैरे स्वच्छ धुवून घेतलं. एवढं म्हणजे घाण वाटतंय ना, असं वाटतंय किचनमध्ये पण येऊ नये स्वयंपाक वगैरे केल्यावर. ते धुण्यासाठी हे करण्यासाठी पाणीच राहत नाही, भरलेलं पाणी माहिती आहे ना किती पुरणार. मग पाणी आलं ना की असं वाटतंय काय काय कामं करावीत आणि कसं कसं करावं असं वाटतंय. त्यामुळं आता बघा पाणी आलं की लगेच मी किचन क्लीन करून भांडी घासली आणि पिण्याचं पाणी भरून ठेवलं, स्वयंपाकासाठी भरून ठेवलं. पिण्याचं आम्ही तापवतो, त्याच्यामुळं दोन दोन आता मी कळशा तापवून ठेवते की परत प्रॉब्लेम नको यायला म्हणून. तर आता पटपट सगळी भांडी घासली तरी माझा अर्धा तास ह्याच्यामध्येच गेला. अजून मला पाणी भरून ठेवायचं आहे, म्हणजे जी काय भांडी मोकळी असतील ती पाणी भरून, कपडे पण राहिलेली माझी, कारण काल 12 वाजताच टाकीतलं पाणी संपलेलं आणि तेव्हापासून पाणीच आलं नव्हतं. ते रात्री आलं आहे पाणी, 2 वाजता आलं आहे. तसं पहिलं ना रेग्युलर पाणी असायचं, म्हणजे सकाळी 6-6:30ला जरी गेले ना तरी 12-1 वाजेपर्यंत पाणी यायचं, ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असायचं. परत 5-6ला गेलं ना की कमीत कमी 8:30ला यायचंच यायचं, पण जास्तीत जास्त 9ला, 9च्या पुढं जे असायचं ना रात्रभर पाणी, ते कायम रात्रभर सकाळपर्यंत असायचं, एवढं पाणी असायचं. त्याच्यामुळे सवय होती, टाकी पण फुल व्हायच्या दोन्ही पण, काही टेन्शन नाही राहायचं. आता 4 दिवस झाले तुम्हाला सांगते, टाकी कसलीच भरली नाही आहे, कसली म्हणजे कसलीच नाही, कारण प्रत्येकाची कामं राहिलेली आहेत, प्रत्येक रूममध्ये पण माणसं पण तेवढी येते, त्याच्यामुळे प्रत्येकाचं सगळं काम वगैरे करण्यात त्याच्यातच पाणी जातं आहे आणि टाकीत काय पाणी साचणं झालं आहे. त्यामुळे मग भरून ठेवण्याशिवाय काय पर्यायच नाही. मग पाणी येईल ना तेव्हा अशी पटपट कामं करून घ्यायची आणि त्याच्यानंतर पाणी भरून ठेवायचं, बस एवढाच पर्याय राहिला आहे आता. आणि साहेबांना मी याच्यामुळे एवढी चिडचिड होते ना, त्यामुळे त्यांना म्हणते की पहिली तुम्ही रूम चेंज करा, मला वैताग आला आहे. कारण जेव्हा तेव्हा कामं झाली ना बरं पडतं ना, असं मग रात्रीचं हे उठून करायचं म्हणलं ना, मला काय नाही, मला रात्रभर काम करायला सांगा मी करेन, पण झोप पाहिजे, पहाटेची का होईना झोप पाहिजे, असं असतं माझं. मला एवढं रात्रीचं वगैरे काम करायला काय नाही वाटत, पूर्ण रात्र म्हणलं तरी जागेन, पण नंतर झोपायला पाहिजे. आणि नंतर सकाळ कसं परत टिफिन करा, हे करा, त्यामुळे एवढा वैताग येतो ना.
लय वैताग येतो या. आणि ह्यांना कुठं काय करायचं आहे, यांना नुसतं सगळं बरोबर मिळतंय, ऑफिसला जायचं, घरी आल्यानंतर जेवण वगैरे, ह्यांना कुठं काय उचलायचं आहे किंवा काय करायचं आहे, त्यामुळे ह्यांना काय नाही. हे म्हणतात टेन्शन घेऊ नको, सगळ्यांनाच पाणी नाही का, तुझ्या एकटीलाच नाही. पण ना काय झालं आहे, आमची मोटर ना कमी प्रेशर म्हणजे कमी पाणी ओढते आहे आणि बाकीच्यांच्या मोटरी ज्यांच्या आहेत ना चांगल्या त्याबरोबर पाणी खेचत आहेत, त्याच्यामुळं त्यांना काही नाही प्रॉब्लेम येत एवढा. आणि झालं आहे असं की आमचा रूम मालक नसतो इथे आणि जे एजंट आहेत ज्यांच्याकडं सगळं आहे ते प्रॉब्लेम सॉल्व करतील, काय ना काय करतील, पण ते पण नेमकंच गावाला गेले. ती आता 2 महिने झाले ते गावी गेले, ते अजून आलेच नाही. आम्ही भाडं पण नाही अजून दिलेलं. 2 महिन्याचं तर आमचं पण भाडं राहिलं आहे, ते द्यायचं आहे, पण तेच नाहीत मेन पॉईंट, त्यामुळे कोणी करून देणारं पण नाही आहे. तर आता एवढी बघ कपडे तुम्ही बघू शकता, चादर वगैरे स्कूलची वगैरे आराध्याची आजची आहेत, आदिराजची, आणि बाकीची कालची अशी कपडे होती. कपडे पण धुतली आणि मशीनला लावली. बघा इकडे किचन साफ केलं, सगळं हंडा कळशी सगळं घासून स्वच्छ सगळं भरून ठेवलं, कारण पाणी नसलं ना की असं वाटतं किती घाण किती घाण झाले, सगळं स्वच्छ केल्याशिवाय असं हेच पाणीच भरू वाटेना किंवा पिऊ वाटेना झालं आहे. तर बघू शकता इकडं मशीन लावली, बाहेरसुद्धा थोडंफार भरून ठेवलं आणि इथे मशीन होत होती म्हणून मी थोडा वेळ थांबले आणि म्हटलं मशीन बंद करूनच झोपावं. तर आता बघा 2:30 झालेच, म्हणजे 2:30 वाजले जवळजवळ, पण 2:30ला पण नाही मी झोपले, कारण मशीनला पण थोडा वेळ होता. मग म्हटलं मशीन बंद वगैरे करून मगच झोपावं, त्यामुळे थोडा वेळ तशीच बसले आणि नंतर मग मी झोपले. आणि सकाळ उठायला मग प्रॉब्लेम होतो आहे. तर डायरेक्ट आता होळी दिवशीचाच व्हिडिओ घेतला बघा. म्हणजे होळी दिवशी पण हेच प्रॉब्लेम होता, इतका वैताग आला ना, सण करावा का नाही अशी पंचायत झालेली. तर नॉर्मलच मला खूप वैताग आलेला, त्यामुळं मग नॉर्मल साडी आपली वगैरे घातली आणि गेलो. पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे केला होता. तर हे काय आले नव्हते, ह्यांना तर कशातच हे रस नसतो. तर होळीला म्हणलं चला, तरी पण नाहीत आले, मग आम्ही तिघंच गेलो. तर डायरेक्ट धुलिवंदन दिवशीच बघा व्हिडिओ घेतला. टी शर्ट दोघांना दोन आणले होते मार्केटवरूनच मी, अगदी 100-100 रुपयाला मिळाले. ऑनलाईन खूपच महाग दाखवत होते. मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं की दोन्हीकडे हे करा, कारण 100 रुपयाला मला वाटतं ऑनलाईन नाहीच आहे, मिशोवरती नाही कशावरती नाही. असं मी बाजारातून आणले 100 रुपयाला एक, म्हणजे असे 200 रुपयाचे दोघांना दोन आणले. तर इथे पिचकाऱ्या पण नंतर घ्यायला लागल्या मला, कारण गेल्या वर्षीची एक पिचकारी होती, पण दोघे पण म्हणले की आम्ही नाही वापरणार. आणि आता कसल्या कसल्या पिचकाऱ्या निघाल्यात बघा तुम्ही. तर ह्या दोघांनी पण एवढ्या महागाच्या दोन दोन पिचकाऱ्या घेतल्या दोघांना, तर ऐकलीच नाही ती, त्यामुळं घ्यायलाच लागलं. त्याचे पप्पा म्हणले की घे म्हणून. तर एकाच दिवसासाठी यूज होतो, पण पोरं काय ऐकत नाही ती, त्याच्यामुळं मग घेतली. आणि आराध्याचं कसं आहे माहिती आहे का, ती एवढी खेळत नाही, मिक्स होत नाही पोरांच्यात, लांब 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 पळती. कलर लावायला लागलं तरी ओरडती, मम्मी बघ ना मला एवढा कलर लावला ना असं तसं. आणि भिजवायला सुद्धा पुढं जात नाही स्वतः, आणि तिला कुणी भिजवलं तरी ओरडत बसते, असं असतं तिचं.
एवढी मिक्सच होत नाही आणि खेळायचं तर असतं. एकटीच लांब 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 पळत होती आणि खेळत होती. त्याच्यानंतर आधीचं काय नव्हतं, आधी मस्त बिंदास्त खेळत होता. पण इथे बघा कोणी कलर टाकला ती त्याच्या डोळ्यात गेलेला. मग मी नंतर पुसला कलर, कारण पोरं ना कशी पण खेळतात ती, त्यांना अजिबात सुमारच नव्हता. कसं पण कलर वगैरे टाकत होती, डोळ्यावर वगैरे पिचकारी मारत होती.
तू पण टाक ना.
अरे आला आला आला. बाळा मार तू पण.
तर मी ना बाहेरच बसून होते त्यांच्यापाशी, कारण कालच रात्री यांची होळी चालू झाली. सगळे पोरं रात्रीपासूनच खेळत होते, म्हणजे रात्री पण खेळले होते. आणि एक पोरगा ना घसरून पडला, ते त्याचा होटच फाटला, त्याला खूप लागलं होतं. त्याच्यामुळं मग मला भीती वाटत होती, कारण इथं फरशी वगैरे ठेवलेल्या आहेत ना, त्याच्यावरनं घसरतं खूप आणि कशी पण पोरं पळतात वगैरे. त्यामुळं मग मी बाहेरच बसून राहिले त्यांच्यापाशी, की डोळ्यात वगैरे कलर घालतील काय होईल त्याच्यामुळं. आणि कसं हे साहेबांना पण सुट्टी होती, त्यामुळं ते तर काय झोपलेलेच होते. त्यांना ह्यातल्या कसल्यातच इंटरेस्ट नसतो, स्वतः पण एन्जॉय करत नाहीत, दुसऱ्याला पण करून देत नाहीत, असं असतं त्यांचं. आणि मग मी आपले बसले होते बाहेर यांच्यावर लक्ष ठेवत, कारण आंघोळ वगैरे करून पण फायदा नव्हता. नंतर मोठ्या माणसांची होळी होती, मग म्हणजे कसं कलर वगैरे लावतातच ना, त्यामुळे आंघोळ करून फायदा नसतो आणि त्यात पाण्याचा प्रॉब्लेम होता. त्यामुळे मग थोडासा बघा रंग लावला. त्याच्यानंतर मी म्हटलं आता चला जेवण वगैरे बनवूया, कारण रात्री पोळ्या केलेल्या त्याच मी आत्ता करणार होते. धुलवड असली तरी ह्यांना म्हटलेलं की मी नको मटण आणायला, पोळ्याच खावा आणि संध्याकाळी तुम्ही मटण आणा. तर एवढ्या बडबडीत तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या राहिल्या, तर सगळ्यांना लेट हॅपी होली आणि धुलिवंदन पण. तर इथे आदिराजसाठी पाणी ठेवलेलं, कारण तो कंटाळला होता खेळून खेळून. आणि मग तो म्हटला मला आंघोळ वगैरे कर, मी आता नाही जाणार बाहेर खेळायला. मग मस्त आमचा एक फोटो आणि सेल्फी व्हिडिओ घेतला. त्याच्यानंतर संध्याकाळी बघा एवढा यांनी ताप दिला ना की आम्हाला गार्डनलाच जायचं आहे फिराय, गार्डनलाच खेळा जायचं आहे. मग त्यांना नेलं थोडा अर्धा तास गार्डनला, ती दोघं खेळली आणि तिथून आल्यानंतर खूप भूक लागलेली. हे गेले होते मटण आणायला आणि मग आम्ही तिघांनी मस्त हे आणलं, नाश्ता केला आणि त्याच्यानंतर मग रात्री मटण आणलेलं, त्याच्यामुळं मटणाचा मस्त बेत केला धुलीवंदनचा. तर मोठ्या माणसांची पण ना नुसती कलरचीच झाली होळी, कारण पाणीच नव्हतं कोणाकडे जास्त, त्यामुळं कोणीसुद्धा पाणी ओतायला तयार नव्हतं. त्यामुळे मग सुक्या ह्यानेच म्हणजे होळी खेळली. थोडंफार नॉर्मल एखाद्याकडे पाणी होतं त्यांनी ओतलं. त्यानंतर म्हणजे इथं आमच्या इथं असं असतं की खेळून झाल्यानंतर सगळ्यांनी गल्ली साफ करायची, कारण भरपूर मुलांनी घाण केलेली असते, त्याच्यामुळं मग तरी पाणी नव्हतं, त्याच्यामुळे पाणी ओतून कोणी नाही केली. तशीच म्हणजे साफ केली, एवढी साफ नाही झाली चांगली, नाहीतर दरवेळेस ब्रशनं वगैरे घासून सगळं कलर वगैरे काढून घासून सगळं व्यवस्थित साफ करतात सगळेजणच आपापल्या दारापुढचं, असं असतं. फक्त खराट्याने यावेळेस कचरा वगैरे गोळा केला आणि नॉर्मल आम्ही सगळ्यांनी थोडं थोडं झाडलं, पाण्याचा सगळ्यांनाच प्रॉब्लेम असल्यामुळं. तर बघा इथे मी संध्याकाळी लागले स्वयंपाकाला. आज ना दुपारी आम्ही लवकरच जेवलो होतो, कारण फक्त पोळ्या लाटल्या मी सकाळी आणि सगळ्यांनी 1:30 वाजता जेवण केलं आणि नंतर सगळेच आम्ही झोपलो. म्हणजे ती तिघं झोपली, मी माझं काम करून झोपले. दुपारी काल पाणी आलं होतं, थोडं थोडं येत होतं, त्यामुळे लगेच मी पाणी आलं की भांडी घासली आणि कपडे पण धुवून लागलीच टाकली, पाणी भरून ठेवलं आणि त्याच्यानंतर मी 3-3:30ला थोडंसं झोपले. परत 5:30ला उठून ना कपडे कपाटातली व्यवस्थित ठेवले. म्हणलं आज आहे टाईम तर कपडे आपण हे करूया, ठेवूया. मग कपडे ठेवले की लगेच ह्या दोघांना गार्डनला जायचं होतं, मग तिकडून फिरवून आणलं. साहेबांचं असं असतं ना, घरी असले तरी ते काही घराच्या बाहेर म्हणून पडत नाही, ती सगळं काय असेल तूच कर, घराच्या बाहेर काय पाय ठेवणार नाही. काही आणायचं असेल काही असेल फक्त मटण तेवढं आणून दिलं त्यांनी, बाकी काही नाही. मग मी म्हणत होते त्यांना की तुम्ही गार्डनला घेऊन जा, मी आपलं घरातलं करते, तरी नाही, तूच घेऊन जा, नाहीतर नको नेऊ गार्डनला, असं असतं. तर काय झालेलं माहिती आहे का, मी कालवण करायला घेतलं आणि तेलच नव्हतं. जसा बाजार संपला ना घरातला तसा एवढा वैताग येतो ना, असंच होतं जेव्हा करायला घेतो ना आपण आणि तेव्हा समजतं ना की हे सामान नाही, एवढा वैताग येतो ना दुकानात जायचा. आणि आत्ता तसंच झालेलं, नेमकं मटणाचं कालवण करायला घेतलं आणि तेलच नव्हतं. मग सगळा गॅस बंद केला आणि तेल आणायला गेले. साहेब असं पण नाहीत की बाबा तू कर बाकीचं, मी आणतो सामान किंवा मी आणून देतो, हां, घराच्या बाहेर म्हणजे नाहीच. मग परत मी दुकानात गेले, तेल आणलं आणि त्याच्यानंतर परत कंटिन्यू केला स्वयंपाक. आणि मटण आणलं ना की आराध्या खात नाही, तिला नाही आवडत, मग त्याच्यामुळं तिला प्रॉब्लेम, परत तिला काय बनवायचं. आणि मग तरी पण पोळ्यांचं सकाळचं होतं थोडंसं आमटी वगैरे, म्हणलं ती खाईल काय पण. तर याच्यामुळं ना यंदाची होळी धुलवड काय बरोबर नाही झाली. पाणी लाईटीचा प्रॉब्लेम हे ते, एवढा वैताग आला ना तुम्हाला सांगते. होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनच्याच वेळेस ना रात्री 2-3 वाजता कोणीतरी मोटर लावली आणि नेमकी 3:45ला लाईट गेली पहाटेची. जशी 3:45ला लाईट गेली ना तशी मी उठले लगेच आणि पहिली कपडे धुवायला बसले. मोबाईलच्या टॉर्चमध्येच कपडे धुतली जी काय आदल्या दिवशी जी साचलेली होती ती. आणि तुम्हाला सांगते पोळ्याचा मी स्वयंपाक केलेला, पूर्ण बेसिंग भरलेलं भांड्यानी, ते तसंच होतं पाण्या वाचून. मग टॉर्चमध्येच मी भांडी घासायला घेतली. अर्धी भांडी घासली तर 5:45ला पाणी आलं बघा, सॉरी लाईट आली. 5:45ला लाईट आली की लगेच मी मोटर चालू केली पुन्हा आणि प्यायची लगेच पाणी भरून बाकीचं किचन वगैरे क्लीन करून घेतलं. तू लगेच 6ला तर पाणी गेलं पण, अशी म्हणजे अवस्था झाली. पाणी वगैरे सगळं भरून ठेवल्याशिवाय ना आता होईनाच झालं या. ते एक डब्बल काम वाढलं या पाणी भरायचं, त्याच्यामुळे भरपूर वैताग आला या. आणि आता आज 4 दिवस होऊन गेले तरी पण पाण्याचा आणि लाईटीचा प्रॉब्लेम सेम चालूच आहे, अजून काहीच त्याच्यावरती तोडगा नाही, काय नाही. आणि इथली लोकं पण अशी आहेत ना, इथंच बडबड करत बसतील, इथंच हे करत बसतील, पण कोणी काय असं म्हणजे विचारणार नाही तिकडं जाऊन किंवा काय, असं कोणी नाही पुढं लागून करणार. सगळी म्हणणार आम्हालाच गरज आहे का, बाकीच्यांना नाही का, मग आम्ही का करू, अशा म्हणजे विचारांची लोकं आहेत ती. आता ज्यांच्या रूमा स्वतःच्या आहेत इथे किंवा जे मालक आहेत त्यांनी तरी किमान पुढं लागून ह्या असल्या गोष्टी करायला पाहिजेत ना. कोणी लक्ष देत नाही, चाललंय तसं चालू द्या, अशी माणसं आहे ती. प्रत्येकजण आपापला विचार करत असतं आणि म्हणतात ना स्वार्थी लोकं आहेत ती, तशीच म्हणजे कोणीच नाही म्हणणार, कारण ही म्हणणार की आम्ही धडपडायचं, आम्ही करायचं आणि बाकीच्यांना काय म्हणजे आयतं द्यायचं का, असं सगळ्यांचा विचार असतात. त्याच्यामुळे कोणी बोलत नाही, काय नाही, जसं चाललंय ना तसं चालून देतात. आता आपली तर स्वतःची रूम नाही, आपण तर भाड्यानं नाही, त्यामुळं आपण जास्त काय करू शकत नाही. तर असा होता आजचा छोटासा Vlog. कसा वाटला नक्की सांगा ना, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.